आता नाही म्हणून झोपायला गेली पत्नी, संतापलेल्या पतीनं 12 वेळा चाकून भोसकलं. नेमकी घटनाक्रम काय ते पाहू. सोमवारी पती आणि पत्नी नेहमीप्रमाणे कामावरून परत आले. जेवण झाल्यानंतर अप्पल्ला रेड्डीनं पत्नीसोबत शरीर संबंध ठेवण्याची इच्छा व्यक्त केली, पण दिवसभर थकलेल्या पत्नीनं शरीर संबंध ठेवायला नकार दिला आणि ती झोपायला गेली. पत्नीचा नकार आरोपी अप्पल्ला रेड्डीला सहन झाला नाही, त्यामुळे त्यानं पत्नीवर चाकून सपासप वार केले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या नागम्माचा जागीच मृत्यू झाला. नागम्माच्या शरीरावर चाकूचे 12 वार आढळले. यातील काही मानेवर आणि कपाळावर होते. या घटनेमुळे गावात खळबळ माजली आहे. अप्पला रेड्डी आणि नागम्मा यांच्यामध्ये वारंवार भांडणं व्हायचं. कधी जेवणात मीठ कमी झाल्यामुळं तर कधी दारूसाठी पैसे न दिल्यामुळं अप्पला रेड्डी पत्नीसोबत भांडण करायचा असं गावकऱ्यांनी सांगितलंय. तसेच अप्पला रेड्डीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. आरोपी पती आणि पत्नी मजुरीचं काम करतात. तसंच त्यांना एक मुलगा आणि मुलगीही आहे. मुलीचं लग्न झालंय तर मुलगा नोकरीच्या शोधात विशाखापट्टणमला आहे.